श्रोते हो नमस्कार. sansovoiceवर 2023मध्ये मी एकूण 15 कथा आणल्या तुमच्यासाठी. काही कथा एका भागात पूर्ण होणाऱ्या आणि काही कथा 27 एपिसोडपर्यंत ताणलेल्या. या वर्षात एकूण 130 एपिसोड झाले आणि जवळजवळ 40 तासांचा कंटेंट तुमच्यासाठी आणला. छोट्यात छोटी कथा 16.5 मिनिटांची एका भागात आणि सगळ्यात मोठी प्रदीर्घ कथा 27 भागांची, एकूण 9.25 तासांची प्रदीर्घ मालिका. या अखंड उद्योगात तुमचे सतत येत राहणारे कॉमेंट्स, तुमच्या सबस्क्रिप्शन्स, तुम्ही केलेले शेअर्स हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं आणि इथून पुढेही तुमचा असाच प्रतिसाद राहील याची खात्री आहे. आजच्या भागात 2023मध्ये आणलेल्या सर्व कथांमधले काही हायलाइट्स. 2023 in 2023. यातली कोणती कथा तुम्हाला सर्वात जास्त आवडली कॉमेंटमध्ये जरूर लिहा. कुठली एखादी कथा आपण टोटली मिस केलीत का? एखादी कथा ऐकलीच नाहीत का? कॉमेंटमध्ये जरूर लिहा. एखाद्या कथेचा कुठला तरी भाग मिस झाला असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्ट नक्की पहा. आपली मतं, सूचना, शंका, प्रश्न हे आपल्या कॉमेंट्समध्ये जरूर लिहा. मी वाट पाहतोय. तर सुरू करूयात आजचा हा रिकॅप. समर्थाची या सेवका. चक्रपाणीचं पत्र मला मिळालं तेव्हा मी फार आश्चर्यचकित झालो. चक्रपाणीच्या जागी माझ्या जास्त ओळखीचा दुसरा कोणी असता तर मी काहीतरी सबब सांगून ही यात्रा टाळली असती. पण चक्रपाणीची गोष्ट वेगळी होती. शनिवार संध्याकाळच्या गाडीनं निघत आहे अशी मी त्याला तार केली. दिवस उन्हाळ्याचे, प्रदेश रखरखीत, धुळीनं, कोळशाच्या धुरानं आणि कणांनी मी अगदी वैतागून गेलो होतो. संध्याकाळी 7:30च्या सुमाराला गाडी मायगावला आली. उतरणारा मी एकटा दिसत होतो. घाई झाल्यासारखी गाडी धाड धाड करत निघून गेली. काय रे चक्रम, आजारी वगैरे होतास की काय? एवढी काय भानगड आहे, मला बोलावून घेतलंस ते? त्याची नजर पायाखालून सरपटत निघणाऱ्या त्या सावल्यांकडे होती. मगाच्या झाडांच्या सावल्यात आणखी एक सावली येऊन मिळाली होती. मी स्वतःला अनेक रीतीने दोष दिला. आपण याला कालच इथून समर्थांकडे न्यायला पाहिजे होता. कशाच्या आधारावर आपण त्याला ही रात्र इथे काढायला लावली? त्याला फसवून तात्पुरती आशा कशासाठी दाखवली? समर्थांना तार किंवा ट्रंक कॉल करून का बोलावलं नाही? त्यानं किती विश्वासानं आपल्याला बोलावलं होतं, त्याचा काय उपयोग झाला? चंद्रमणी माझ्याकडे विस्फारलेल्या डोळ्यांनी पाहत होता. त्याच्या कपाळावर बारीकसा घाम आला होता. ठीक आहे, पुढच्या शनिवारी आपली शेवटची बैठक आहे. मग मला खूप दूरच्या प्रवासाला जायचं आहे. सांगता येत नाही केव्हा परत येईन ते. मला आशा आहे की तुमचं धैर्य त्यावेळीही आजच्यासारखंच टिकेल.
मंतरहाट. रात्री ती रखडत परत आली आणि काळोखात तोंड लपवून बसली. तिला अगदी कोणाचं तोंड पाहायचं नव्हतं, अगदी एकटं राहायचं होतं. पण तिची सोबत शोधत काहीतरी काळोखातून तिच्या मागोमाग आलं होतं. त्याला खूप वेळ लागला, कारण त्याचा आकार लहान होता, एखाद्या बेडका एवढा होता. तिच्या घरात यायलाही त्याला फार त्रास पडला, पण शेवटी ते आलं. तिच्या हातात अलगद काहीतरी येऊन गुंतलं, एक हात. त्याचवेळी कानात काही शब्द घुमल्यासारखे वाटले. मनातल्या संतापात भीतीला जागाच नव्हती. त्या करारी आज्ञेखाली ती या पठारावर आली. बरोबर आणलेला तो अवशेष तिनं दगडावर ठेवला. तिच्या नकळत काही शब्द आणि काही आवाज तिच्या तोंडून येऊ लागले. त्या आवाजांनी कोणत्या तरी उत्पाती शक्ती त्या पठाराकडे खेचल्या गेल्या. त्यांनी त्या पंजाचा आकार घेतला, पण मोठा मोठा, अवाढव्य, राक्षसी. आणि तो पंजा आपल्या कामावर गेला. एकदा, दोनदा, तीनदा. हा कोण होता? त्याला नाव नाही अप्पा, किंवा त्याला अनेक नावं आहेत. मानवाचा क्षोभ आणि स्खलन हे त्याचं कार्य आहे. कोणी त्याला सैतान म्हणतात, कोणी त्याला अंधाराचा राजा म्हणतात. आपण त्याला कली म्हणूया. पहाटेचा मंद वारा सुटला होता. वर तारांगण स्वतःभोवती भ्रमण करत होतं. सुगंधित रात्रीतून मी आणि samarth चाललो होतो. मनात जर कुठली आठवण राहायची असेल तर ती हीच राहू दे. समर्थांचा संथ, लयबद्ध, धीर देणारा आवाज. जेव्हा सर्व काही लोप पावेल तेव्हा हीच आठवण माझ्याबरोबर राहणार आहे. आवाहन. एकदा दोन्हींकडे पाहून समर्थांनी हात वर करून भिंतीची कड पकडली आणि हातांच्या जोरावर ते सहज वरती चढून गेले. मग खाली वाकून त्यांनी मला हात दिला आणि मीही त्यांच्या मागोमाग त्या भिंतीवर आलो. त्यांच्या अंगावर कसल्या तरी चट्ट्यापट्ट्याच्या कापडाचे अंगरखे वजा कपडे होते, पण त्याहीपेक्षा विलक्षण म्हणजे सर्वांच्या तोंडावर मांजराच्या चेहऱ्याचे मुखवटे होते. हे पाहून माझ्या मनावर झालेला परिणाम वर्णन करणं अशक्य आहे. आकाराच्या मानानं खूप हलका लागणारा तो पाषाणाचा तुकडा मी नीट न्याहाळून पाहिला. त्या दगडाच्या अंतरंगातही स्फटिकाचे किंवा इतर कोणत्या तरी अशुद्धाचे कण होते आणि त्यांच्यात प्रकाश केंद्रित झाल्यासारखा वाटत होता. त्याकडे पाहता पाहता मला मगाच्या त्या विलक्षण हिरव्या आकृतीची आठवण झाली आणि सर्व अंगावर एक शिरशिरी येऊन मी तो तुकडा जोरानं खाली फेकून दिला. मोहिनी चक्र.
samarth त्यांच्या नेहमीच्या जागी बसले होते आणि त्यांच्यासमोर मी बसलो होतो. रात्रीचे 9 वाजायला आले होते. खालच्या मोठ्या रस्त्यावरची वाहतूक आता थंडावली होती. रात्रीची शांतता सर्वत्र पसरायला लागली होती. समोरच्या टेबलावरच्या पॅडवर samarth हातातील पेन्सिलीनं वर्तुळ काढत होते. तो बाहेरून दिसतो तसा नाही आणि तो खोलीत आल्या आल्या आप्पाला त्याचं खरं स्वरूप दिसेल. त्यावेळी काहीही वेळ न दवडता त्यांना आपलं काम करायचंय. काय? माझी खात्री आहे की तो यासारखंच एखादं यंत्र वापरत असणार. आप्पा, तुला ही जड मुठीची काठी तेवढ्यासाठीच देतोय. आपल्याला हवा असलेला माणूस तोच आहे ही खात्री पटताच तू या काठीनं त्याच्या त्या यंत्रावर प्रहार करायचा आहेस. मला एक प्रश्न विचारायचा होता. ही गोष्ट केशवराव कधीही विसरले नाहीत. समर्थांबद्दलचा त्यांचा आदर कायम आहे आणि एका शब्दासरशी समर्थांच्या मदतीस यायला ते कधीही तयार असतात. समर्थाचिया सेवका हे दुसरं व्हर्जन आहे, म्हणजे याच नावाच्या दोन कथा आहेत. जी कथा आपण वाचणार आहोत ही खऱ्या अर्थाने भयकथा म्हणता येईल अशातली आहे. ड्रॅक्युला किंवा व्हॅम्पायर्स किंवा रक्तपिपासू लोक यांच्या संबंधात ही कथा आहे. तर कथेला सुरुवात करूया. समर्थाचिया सेवका. आप्पा, आता मला बोलायला हरकत नाही. मध्ये काही घटिका अशा होत्या की मी तुझी आशा सोडलीच होती. दैवयोगानं तू परत आलास, धड मनानं आणि धड शरीरानं परत आलास, देवाचे आभार. पण त्याच वेळी मी मनाशी ठाम निर्धार केला होता, तुझ्यावर हा असला अघोरी हल्ला करणाऱ्यांचं पारिपत्य केल्या वाचून मी राहणार नाही. त्यांच्यासाठी ही सगळी योजना होती, हा पिंजरा रचला होता आणि ते त्यात बरोबर सापडले. तुझा पुरा निपात करण्यासाठी आसुरी आशेनं ते या वरवर निर्वेद दिसणाऱ्या साध्या वाटेनं रिंगणापर्यंत आले, पण तोच त्यांचा शेवट ठरणार आहे. कारण आता त्यांना बाहेरची वाट बंद झाली आहे. ते रिंगण हेच त्यांच्यासाठी एक जालिम तुरुंग झालंय. आणि त्यांच्यातले सर्वच दोन पायावर चालणारे नव्हते. त्यांचे पाय, पंजे किंवा नख्या जमिनीवर घासत होत्या. काहींचे काळे कुट्ट पंख मध्येच फडफडत होते. सर्वजण वर्तुळाच्या धगधगत्या परिघापासून कसोशीनं दूर राहत होते. या धकाधकीत एकमेकांना धक्के बसत होते आणि लागलीच ते एकमेकांवर फिसकारत होते, दातांनी चावे घेत होते. सर्व शरीर आतून एका अपेक्षेच्या उत्कंठेच्या आचेवर धरल्यासारखं झालं. संग्राम.
मानवातलं हे अद्वितीयत्व आयुष्यात केव्हा तरी नजरेसमोर चमकून जातं. samarth कथांच्या वाचनानं त्या आठवणी नकळत हिंदकळल्या जात असतील. समर्थांबद्दल वाटणाऱ्या आपुलकीचं रहस्य यातच असेल. ती तशीच टिकावी एवढीच इच्छा आहे, कारण samarth म्हणजे मानवातील सर्वोत्कृष्टाचा संकेत आहे. आमचं बोलणं वगैरे संपून निघायच्या तयारीनं मी खिडकीपाशी उभा होतो. तेवढ्यात खाली एक प्रचंड गाडी थांबली. शोफरने घाईघाईनं उतरून येऊन मागचं दार उघडलं आणि त्यातून मध्यम उंचीचे एक गृहस्थ उतरले. त्यांनी एकवार वर पाहिलं आणि लागलीच ते आत शिरले. पारंब्यांचे जग, लेखक नारायणधारप. रात्रीची वेळ, अंधार, शुकशुकाट, वर चमकणाऱ्या चांदण्या, खाली नजर फसवणाऱ्या सावल्या, अंगावर काटा आणणारा गार वारा. अशा वेळी मी डॉक्टर सेन बरोबर अरण्यात प्रवेश करत होतो. ही कितवी खेप होती? माझ्या लक्षात राहिलं नव्हतं ही शेवटचीच खेप होती का? मनात मी तशी आशा करत होतो, कारण आता हा दर खेपेचा ताण मला असह्य होत चालला होता. मनावर दरवेळी फार मोठा दाब आल्यासारखा वाटत होता. हा प्रकार एकदाचा संपावा अशी माझी मनापासून इच्छा होती. आणि ते खरोखरच थांबले होते. माझी जणू वाटच पाहत होते, कारण माझ्या शब्दांचा आवाज विरून जातो न जातो तोच मला उत्तर आलं.
आम्ही पाहत आहोत. यावेळी तरी अधिकारी व्यक्ती तुझ्याबरोबर आहे का? योग्य निर्णय घ्यायची त्याला परवानगी आहे का?
हो आणि हो.
त्याला विचार.
आवाज करडा होता, संशयानं भरलेला होता, पण मला ही संधी हवीच होती. मी उत्सुकतेनं डॉक्टर सेनकडे वळलो, पण माझी घोर निराशा झाली. ते थंडपणे मान हलवत होते, नकारार्थी. त्यांनाही काही ऐकू येत नव्हतं, जाणवत नव्हतं, काही नाही. साठे, कॅरी ऑन. त्यांना विचार, माझे शब्द त्यांना समजतात का? साठे फायकस. म्हणजे सगळं खरं आहे तर साठे. माझी कल्पना नव्हती. कांचन, मला तुझ्याबद्दल काळजी वाटते. थांब, मध्ये बोलू नकोस. मी तुझ्याबरोबर येणार आहे, फक्त दमानं घे. फायकस, आज माझ्याकडे आलेला पाहुणा कांचन.
मला सर्व माहीत आहे.
तुला सर्व माहीत नाही, ऐक. मी पत्र तर पाठवलं आणि त्यांच्या उत्तराची वाट न पाहता दुसऱ्या दिवशी आम्ही निघालो. आम्ही येत असल्याचं पत्र मी डॉक्टर सेन यांना पाठवलं होतं. वेल वेल साठे, इतक्या दिवसानंतर. हां, माझ्या कामाचं विसरा साठे, या माहेश्वरी पुढे या. आपली म्हणजे तुम्हीही आमच्याबरोबर? अर्थात. फायकसची अखेर. डॉक्टरांनी पुढे वाकून साठ्यांच्या छातीला कान लावला. त्यांनी चेहरा वर केला तेव्हा त्यांचे डोळे मिटलेले होते. त्यांनी नुसती नकारार्थी मान हलवली आणि चेहरा दोन्ही हातात झाकून घेऊन ते मटकन मागे बसले. कांचन एकदम पुढे झाला. Doctor, doctor. Doctor Sen मानेनं नुसती खूण करत होते. नाही, नाही. Doctor, artificial respiration. नाही, नाही, ते गुदमरलेल्या आवाजात म्हणाले. फार उशीर झाला रे आपल्याला. कितीतरी वेळ होऊन गेलाय. किती गार पडलेत पहा ना. हातात रिगॉर यायला लागलाय. Oh my God, oh my God. कांचनचा चेहरा भयंकर झाला होता. डॉक्टर, हे काय झालं हो? Oh God, dear old Sathe. संक्रमण प्रकरण 7. शेवटी काहीतरी पर्याय शोधावाच लागतो नाही का? पूजा करताना आपण म्हणतोच की चंदनार्थे अक्षताम समर्पयामी. कोणतीही वस्तू उपलब्ध नसली तर तिच्याऐवजी अक्षताच वाहतो नाही का? जा, ती पिशवी आण. पिशवीत एखादी पोथी असली तर सुरुवातीस आर्ट पेपरवर देवप्रतिमा असेल बघ. श्रीकांतनं स्लीपर काढून ठेवले. ते चित्र भिंतीपाशी तिरकं लावलं. तो चित्रासमोर मांडी घालून बसला. मेणबत्ती शिलगावली. मागे एकदम दार मोठ्यानं लावल्याचा आवाज झाला. त्यानं मागे वळून पाहिलं. खुर्चीवर महाराज नव्हते. आणि मग त्याला दाराशेजारच्या उघड्या खिडकीत महाराजांचा चेहरा दिसला. त्या चेहऱ्यावर दिव्याचा अंधुक प्रकाश आणि मेणबत्तीचा हलका प्रकाश पडला होता. महाराज, हे काय? जी गोष्ट काल रात्री जमली नाही ती आज जमणार आहे. मला काही समजत नाही. समजेल ना, मिनिटभरात समजेल. तुम्ही तर मला मदत करण्यासाठी आला होतात. मदत करण्यासाठी? हा, केवढी व्याजोक्ती. अरे, तुझा बळी गेला का नाही ते पाहण्यासाठी मी आलो होतो. या वास्तूतली दुष्ट शक्ती माणसाचा बळी घेण्यासाठी वखवकलेली आहे. आता त्यांना त्यांचा बळी मिळणार आहे आणि मला मला जा जा, तुझी वेळ आली आहे. फालतू गोष्टीत दौडायला मला वेळ नाही. खिडकीतून दिसणारा त्यांचा चेहरा एकाएकी दिसेनासा झाला. श्रीकांत जागच्या जागी गोठल्यासारखा उभा होता. सर्व शरीरभर एक बधीरपणा पसरत होता. महाराजांच्या अनपेक्षित शब्दांनी सारं जगच त्याच्या भोवती उलटं पालटं झालं होतं. पायाखालचा आधारच निखळला होता. आता तो आपला तोल कसा सावरणार? समोर एक आदरणीय उदात्त मनाला धीर आणि विश्वास देणारं चित्र दिसलं होतं, पण आता ते चित्र एकाएकी काटकोनातून फिरलं होतं आणि ती धारदार कड त्याचं काळीज कापीत गेली होती.
तुम्हाला कधी असा अनुभव आलाय का की आपल्या या जगातल्या सर्व जाणीवाच बधीर झाल्या आणि डोक्याचे वेगळेच कप्पे उघडले? असं वाटतं असे रंग, असे गंध, असे स्पर्श आपण यापूर्वी कधीच अनुभवले नव्हते. शास्त्रीय भाषेत याला ESP, extra sensory perception, म्हणजे अतिंद्रिय संवेदना असं म्हणतात. मी सकाळचं वर्तमानपत्र उघडलं आणि त्याच्या पहिल्याच पानावर काळ्या चौकटीत डॉक्टर जसवंतांच्या मृत्यूची बातमी वाचली. एक गोष्ट माझ्या ध्यानात आली. आयुष्यात काहीतरी ध्येय डोळ्यांसमोर ठेवून ते तुम्ही गाठलंय, त्याचं समाधान तुमच्या चेहऱ्यावर आणि प्रत्येक शब्दात मला दिसतं. मी मात्र समाधानी नाही. आणि केवळ आपली जुनी मैत्री आठवून मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगतो जी आजवर कोणाला माहीत नाही. मला या जगात काहीतरी हवंय आणि ते मला मिळत नाही, सापडत नाही. मी मूल तिच्या ताब्यात कसं देऊ शकेन? तिला तो विचित्र झटका येणार नाही कशावरून? ती त्याच्या जवळून उठली तेव्हा तिच्या ओठांवर रक्त होतं हे मी कसं विसरू शकेन? माझी नजर होम्सच्या चेहऱ्याकडे गेली. त्याचा चेहरा हस्तिदंतातून कोरल्यासारखा झाला होता. त्याची नजर खोलीच्या दुसऱ्या बाजूला कशावर तरी खिळली होती. खिडकीवर त्याचं लक्ष एकाग्र झालं होतं. मग त्याची नजर वळून त्या मुलाकडे आली. त्याच्या मानेवरची लाल खूण त्यानं काळजीपूर्वक तपासली. sansovoiceच्या वाचकांसाठी एक खास भेट. ससेक्स व्हॅम्पायर, लेखक आर्थर कॉनन डॉयल, अनुवाद पंढरीनाथ सावंत. सदूचे मित्र, लेखक narayan dharap. दुपारची झोप झाल्यावर सुशीलाबाई बाहेर वाऱ्यासाठी व्हरांड्यात येऊन बसल्या. ती बाजू चांगली मोकळी असल्यानं संध्याकाळी तिकडून चांगला गार वारा येत असे. चल पाहू, दाखव मला तुझा हा वरुड, नाहीतर. हातानं डोळे पुशीत सदू म्हणाला. वरुड म्हणाला, वरुड म्हणाला, तुला जर कोणी मारायला लागलं तर काय म्हणाला, काय करणार आहे? स्फुंदत सदू म्हणाला. वरुड म्हणाला, तुफानासारखा सोसाट्याने येईन, सिंहासारखा गरजत येईन, वाघासारखा गिळून टाकीन. सुशीलाबाई स्तिमित होऊन सदूकडे पाहतच राहिल्या. गूढ कथा किंवा संदिग्ध कथा या शेवट दुःखांत असलेल्याच असायला पाहिजेत असं नाही. काही सुखांत असलेल्या देखील संदिग्ध कथा वाचायला अतिशय रंजक वाटतात. नारायण धारपांची ही कथा तुम्हाला आवडेल याची मला खात्री आहे. दार उघड ना गं आई.
पुन्हा पुन्हा तीच विनवणी. एखाद्या वेळी आवाज अगदी बारीक होई, मग हुंदक्यामागून हुंदके येत आणि पुन्हा तेच शब्द. कधी कधी बोलणारी व्यक्ती दारासमोर येरझारा घालत असल्यासारखी वाटे, कधी दारापाशी बसून बोलल्यासारखी वाटे, पण शब्द तेच. आई ग, ए आई, दार उघड ना मला, मी आलोय. मी दिंगमूढ होऊन उभा होतो. माझ्या मनातली भीती अनुकंपेच्या लाटेत केव्हाच विरघळून गेली होती. माझा जीव त्या शब्दांनी कसा होरपळून निघत होता. कोणता लहानगा जीव या असह्य वेदना चक्रात सापडला होता? कोणी या कोवळ्या जीवास दाराबाहेर ठेवलं होतं? जवळजवळ 50 वर्षांपूर्वी आयुष्यातील अपयशांनी खचून गेलेला, निराश झालेला एक तरुण आत्महत्या करण्यासाठी पुलाच्या कठड्यावर चढला होता. पुलाखालून काळंशार पाणी पुलाच्या स्तंभावर आपटून फेसाचा नागफणा उभारत खळाळत चाललं होतं. अगदी शेवटच्या क्षणी अंधारातून एक हाक आली होती, थांब. आवाजात अशी काही हुकमत होती की ती आज्ञा नाकारणं केवळ अशक्य होतं. तो तरुण कठड्यावरच थांबला. अंधारातून एक उंच, कृश, पांढऱ्या वस्त्रातली आकृती जवळ आली होती. प्राण देण्याइतकं आयुष्य नकोसं झालं. मला मला काहीच यश येत नाही. मला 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 सबबी नकोत. जीव नकोसा झालाय का सांग. हो. मग मला देऊन टाक. हा हो काय? या क्षणापर्यंतचं आयुष्य विसरून जा. तुझं नाव, गाव, मित्र, नातेवाईक, शत्रू सर्व काही विसरून जा. मी तुला एक नवीन आयुष्य देतो. चल माझ्याबरोबर. मित्रांनो, आजपर्यंत ज्या सातत्यानं तुमच्यासाठी या कथा आणल्या आहेत तेच सातत्य पुढे कायम ठेवतोय आणि त्याशिवाय एक बोनस कंटेंट. दर महिन्याच्या दुसऱ्या रविवारी तुमच्यासाठी एक कथा संपूर्ण स्वरूपात सर्व भाग एकत्र ऐकण्यासाठी एक प्रदीर्घ व्हिडिओ अपलोड करतोय. तर भेटत राहूच. तुमच्या कॉमेंट्स, तुमचे शेअर्स, तुमचे सबस्क्रिप्शन्स याची मला सतत प्रतीक्षा राहील. Thank you so much. धन्यवाद.